नवी दिल्लीत मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू. पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सार्वत्रिक निषेध. पर्यटकांना राज्यात परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू. राज्यातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली सगळी तूर किमान आधारभूत दरानं खरेदी करायला केंद्र सरकारची मंजुरी. आणि शेअर बाजारात सलग सातव्या दिवशी तेजी. सेन्सेक्स पुन्हा ऐंशी हजाराच्या वर, सोनं अडीच हजार रुपयांनी स्वस्त. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीतल्या निवासस्थानी मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू आहे. या बैठकीत गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित आहेत. या हल्ल्यात राज्यातल्या एकूण सहा पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. त्यातले डोंबिवलीचे संजय लेले आणि पनवेलचे दिलीप डिसले यांचं पार्थिव MUMBAI त पोहोचलं आहे. हेमंत जोशी आणि अतुल मोने यांचं पार्थिव MUMBAI त, तर कौस्तुभ गणवते आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव थोड्याच वेळात पुण्यात पोहोचेल. या हल्ल्यात जखमी झालेले राज्यातले चार पर्यटक सुखरूप असून त्यांच्याशी संपर्क साधला असल्याचं दिल्लीच्या MAHARASHTRA परिचय केंद्रानं कळवलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या राज्यातल्या इतर पर्यटकांची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत तीनशे आठ पर्यटकांशी संपर्क साधला गेला आहे. स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधून या पर्यटकांच्या निवास आणि पुढच्या प्रवासाची व्यवस्था करण्यात येत आहे. मृतांच्या कुटुंबांना राज्य शासनानं प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप राज्यात परत आणण्याला शासनाचं प्राधान्य राहील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
जे काही जखमी आहेत त्यांच्यावर योग्य प्रकारचे उपचार चाललेले आहेत. त्यामुळे जखमींना डॉक्टरनी परमिट केल्यानंतर इकडे आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू. त्यांच्या परिवाराला त्याच्या आधी यायचं असेल तर ते देखील आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू. दुर्दैवाने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण पाच लाख रुपये प्रत्येकी त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी देत असतो. अर्थात पैशाने कोणाचंही जीवन परत येऊ शकत नाही, पण एक आधार म्हणून आपण ते देतो. त्यामुळे तशा प्रकारे ती मदत देखील या ठिकाणी करण्यात येईल आणि आपल्या राज्यातल्या पर्यटकांना अतिशय सुरक्षिततेनं इथे परत आणणं याला आता आम्ही प्रायोरिटी दिलेली आहे.
जम्मू काश्मीर सरकारनं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपये आणि गंभीररित्या जखमी झालेल्यांना प्रत्येकी दोन लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वे कटरा ते दिल्ली विशेष गाडी आज रात्री सोडणार आहे. प्रवाशांच्या मदतीसाठी रेल्वेनं विशेष हेल्पलाईन क्रमांक जम्मू तावी, श्रीमाता वैष्णोदेवी कटरा आणि उधमपूर या स्थानकांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. श्रीनगरहून दिल्ली आणि MUMBAI करता मिळून चार विशेष विमानं सोडली आणि प्रवाशांच्या मागणीनुसार आणखी विमानसेवा उपलब्ध करून दिल्या जातील, असं नागरी हवाई वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी सांगितलं.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याचा राज्यात सर्वत्र निषेध होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला असून काश्मीरमध्ये अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांना आणण्यासाठी शासन सज्ज असल्याचं म्हटलं आहे. राज्यातल्या विविध राजकीय पक्षांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. MUMBAI त शहर भाजपानं कांदिवली इथं दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आंदोलन केलं. या भीषण हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रदेश CONGRESSनं आज MUMBAI त दादर इथं निषेध मोर्चा काढला. पहलगाम हल्ल्याप्रकरणी सरकारनं सर्वपक्षीय बैठक घेऊन एकमुखी निर्णय घ्यावा, अशी मागणी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. बीड इथं धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड जिल्हा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी निषेध आंदोलन केलं. अहिल्यानगर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी CONGRESSच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं, तर धुळे शहरात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. नाशिक शहरात मनसेनं निषेध केला. तसंच अभावीच्या अभाविपच्या वतीनं अशोकस्तंभावर निदर्शनं करण्यात आली. पहलगाम हल्ल्यात मरण पावलेले दिलीप देसले यांचं मूळ गाव मालेगाव तालुक्यात झोडगे इथं असून तिथं शोककळा पसरली आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ मालेगावमध्ये सार्वजनिक नागरी सुविधा समितीनं उद्या बंदची हाक दिली आहे. दरम्यान नाशिकमधून पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेलेले एकसष्ट नागरिक सुखरूप असल्याचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या MAHARASHTRAतल्या पर्यटकांसाठी विशेष विमानांची व्यवस्था केली जाईल, असं नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. श्रीनगरहून MUMBAIला उद्या दोन विमानं येणार असून यात एकशे ब्याऐंशी पर्यटक येणार आहेत. यासाठी इंडिगो आणि एअर इंडियाच्या विमानांची व्यवस्था झाली असून याचा खर्च राज्य सरकार करणार असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाममध्ये दहशतवादी आणि सुरक्षा दलाचे जवान यांच्यात चकमक सुरू आहे. कुलगाममधल्या तंगमार्ग परिसरात दहशतवादी असल्याची माहिती मिळताच सुरक्षा दल त्या ठिकाणी पोचलं आणि जवानांनी दहशतवाद्यांना चोहोबाजूंनी घेरल्याचं वृत्त आहे. या परिसरात दोन ते तीन दहशतवादी लपल्याचं सूत्रांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर ध्वनी बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. खरेदी वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी राज्यात शेतकऱ्यांनी पिकवलेली सगळी तूर किमान आधारभूत दरानं खरेदी करायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. MAHARASHTRAबरोबरच आंध्र प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगण आणि उत्तर प्रदेश या राज्यांमधली एकूण तेरा लाख बावीस हजार टन तूर या अंतर्गत खरेदी केली जाणार आहे.
आयातीवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी देशांतर्गत डाळींचं उत्पादन वाढवण्यात योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. MAHARASHTRA, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि तेलंगणात नाफेड आणि एन सी सी एफ अर्थात राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघामार्फत किमान आधारभूत दरानं खरेदी सुरू असून कालपर्यंत तीन लाख ब्याण्णव हजार टन तुरीची खरेदी झाली आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे एकवीस अंकांची वाढ झाली आणि तो ऐंशी हजार एकशे सोळा अंकांवर बंद झाला. सुमारे चार महिन्यानंतर हा निर्देशांक पुन्हा ऐंशी हजाराच्या पलीकडे गेला आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे बासष्ट अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार तीनशे एकोणतीस अंकांवर बंद झाला. सोनं आज तोळ्यामागं अडीच हजार रुपयांनी स्वस्त झालं. MUMBAI त आज चोवीस कॅरेट सोन्याचे दर सुमारे नव्याण्णव हजार रुपये तोळा झाले होते, तर बावीस कॅरेट सोनं शहाण्णव हजार सहाशे रुपयांच्या आसपास मिळत होतं. चांदी आज किलोमागं एक हजार रुपयांनी महाग झाली आणि नव्याण्णव हजार पाचशे रुपयांच्या पुढं चांदीचा दर पोचला. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि MUMBAI इंडियन्स यांच्यात सामना होत आहे. हैदराबाद इथं थोड्याच वेळात साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. MUMBAI नं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. राज्यातल्या धर्मादाय रुग्णालयांच्या नियंत्रणासाठी विशेष तपासणी पथक स्थापन करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. MUMBAI त सह्याद्री अतिथीगृह इथं मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची आढावा बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होते. पोषण पंधरवड्यात हिंगोली जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागानं एक हजार एकशे सत्त्याण्णव अंगणवाड्यांमधून तब्बल चौऱ्याहत्तर हजार उपक्रम राबवले. त्या उपक्रमांची दखल घेतली गेली असून राज्यात जिल्ह्याचा दुसरा क्रमांक आला आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका खामारजहा अजमत फारुख यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
अंगणवाडी स्तरावर पोषण मार्गदर्शनची चर्चासत्र असते. पौष्टिक पदार्थाचे आम्ही स्टॉल मार्गदर्शन वगैरे केले आहे आणि बालकांच्या वाढीसाठी आम्ही मागोवा घेतलेला आहे. विशेष म्हणजे पोषण ट्रॅकर ॲपचा आम्ही याच्यामध्ये विशेष वापर केलेला आहे.
हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान चंद्रपूर इथं पंचेचाळीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू. पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सार्वत्रिक निषेध, पर्यटकांना राज्यात परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू. राज्यातली शेतकऱ्यांनी पिकवलेली सगळी तूर किमान आधारभूत दरानं खरेदी करायला केंद्र सरकारची मंजुरी. आणि शेअर बाजारात सलग सातव्या दिवशी तेजी, सेन्सेक्स पुन्हा ऐंशी हजाराच्या वर, सोनं अडीच हजार रुपयांनी स्वस्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.